Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जळगाव जिल्ह्यात 3 दिवस मद्य आणि ताडी विक्री बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. जळगाव व रावेर लोकसभा मतदारसंघात दिनांक 23 एप्रिल 2019 रोजी निवडणुका या संपन्न होत आहे. या निवडणुका शांततेने पार पाडाव्यात तसेच जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये. जिल्ह्यातील निवडणुकीचा कार्यक्रम सुरळीत आणि निर्भयपणे पार पाडण्यासाठी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जिल्ह्यातील सर्व मद्य आणि ताडी विक्रीची दुकाने दिनांक 21 एप्रिल ते 23 एप्रिल 2019 दरम्यान म्हणजेच 3 दिवस बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर अविनाश ढाकणे यांनी संबंधितांना दिले आहे. दिनांक 21 एप्रिल रोजी सायंकाळी 4 वाजेपासून ते मतदान संपण्याच्या 48 तासांपर्यंत पूर्ण, तसेच दिनांक 22 एप्रिल रोजी पूर्ण दिवस आणि दिनांक 23 एप्रिल म्हणजे मतदानाच्या दिवशी सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत अथवा मतदान संपेपर्यंत मद्य व ताडी विक्रेत्यांची दुकाने बंद ठेवावी. तसेच मतमोजणी दिनांक 23 मे 2019 रोजी मतमोजणी संपेपर्यंत दुकाने बंद ठेवावी. दिनांक 21 एप्रिल ते 23 एप्रिल दरम्यान ज्या मद्य आणि ताडी विक्रेत्यांनी आदेशाचे उल्लंघन केल्यास त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्याचे आदेश भुसावळ येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाचे श्री गुहा यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून सांगितले आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती दारूची दुकाने बंद राहणार आहेत, यावरती आपण काय सांगणार आहोत? कसे या ठिकाणी नियोजन केलेलं आपण?
लोकसभा निवडणुकीनिमित्त जळगाव जिल्ह्यात माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांनी सार्वत्रिक लोकसभा निवडणुका असल्याने दिनांक 14/3/2019 रोजी जळगाव जिल्ह्यात आदेश पारित करण्यात आलेले आहेत. मतदान दिनांक 23/4/2019 रोजी असल्याने जळगाव जिल्ह्यात 21/4/2019 पासून सायंकाळी 5 वाजेपासनं ते दिनांक 23/4/2019 म्हणजे मतमोजणी पूर्ण होईपर्यंत, आपलं मतदान पूर्ण होईपर्यंत दुकानं जळगाव जिल्ह्यात पूर्ण बंद राहतील. तसेच दिनांक 23/5/2019 मतमोजणीच्या दिवशी, त्या दिवशी जळगाव जिल्ह्यातील पूर्ण दारू दुकानं बंद करण्यात येतील, अशा आशयाचा आदेश माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांनी पारित केलेला आहे.
आढळून आल्यास तर?
आढळून आले तर संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्यात येईल व त्याविरुद्ध त्यांच्यावरती गुन्हा नोंदवण्यात येणार.